नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि आता 11:30 झालेले, घरातले सर्व कामं झाले, देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलेले आहे. पोरं शाळेला गेलेले आहे, त्यांचे एक्झाम चालू आहे मुलांचे, तर ते 2 वाजता येतील. हे येऊन गेले, आज लवकर आले, काय माहिती, मी त्यांना काही विचारलं नाही. आत्ताच आले ते आणि आता 11:30 झालेले. माझी स्वयंपाकची तयारी बाकीची झालेली आहे, फक्त पुऱ्या बनवायच्या आहे. जेवणामध्ये मी बनवलं आहे रस पुरी आणि मटकीची भाजी. तर झालेला आहे माझा पूर्ण स्वयंपाक, फक्त पुरी तळायची बाकी आहे. मटकीची भाजी पण झाली, आमरस पण करून ठेवलेला आहे मी. आणि यांची वाट बघत होती मी, म्हटलं गरम गरम पुरी बनवणार, पहिले आमच्या दोघांच्याच बनवणार आणि पोरं 2 वाजता येतील, पोरांची एक्झाम चालू आहे, पोरांची 2 वाजता सुटते तरी एक्झाम चालू आहे तरी, तर मी त्यांना पण गरम गरम देणार आणि आमच्यासाठी आता बनवून घेते मी. तर शनिवारी मी आंबे आणलेले होते, त्या आंब्यांचा रस म्हटलं आता इतके आंबे संपवायचे कसे, तर मग मी आंब्याचा रस बनवला. आणि जास्त आता काय आंब्याचं सीझन चाललं जाईल म्हटलं आणि आता आणले जाणार नाही, त्याच्यामुळे मी जास्त आणलेले होते. तर आता आमरस बनवला, आमरस पुरी. आणि असे मुलं खात आहे, मुलांना आवडतो, आम्हाला पण आवडतो, सर्वजण खात आहे, एन्जॉय करताय मस्त. आणि ते छोटे छोटे, जास्त काही मोठे नाही आहे, त्यांच्यावरती काही पोट भरत नाही, तर तरी पण 5-6 5-6 खाऊन घेता मुलं. मुलं काय अभ्यासाला बसले का घेता खाता. आणि यांची वाट बघत होती, माझी पूर्ण तयारी झालेली आहे पूर्ण, बघू शकता. आणि आज इतके भांडे निघाले होते सकाळी, मुलांना पण मी मटकीची भाजी, मटकीची उसळ आणि चपात्या दिल्या होत्या. इथं मी कणिक मळून ठेवलेली आहे आणि इथं आमरस करून ठेवला आहे. आणि आमरस म्हणजे बिना पाण्याचा आमरस आहे आपला, न टाकता, दूध वगैरे काहीच नाही टाकलेलं आहे मी, फक्त साखर आणि आंबे फिरून घेतलेले. काय पडलं साखरेमध्ये. तर हे बघा मटकीची पण भाजी झाली माझी. आणि मी खूप म्हणजे जास्त तिखटवाली बनवली नाही आहे. गुडिया राणी म्हणे तिखटवाली बनवू नको मम्मी, तर मग मी मसाला वगैरे पण नाही टाकलेला आहे. मला पण ॲसिडिटी होते मटकीची भाजीची आणि यांना पण होते मसाला वगैरे टाकला, तर मग मी सिम्पलच बनवली. 2 हिरव्या मिरच्या, कांद्या वगैरे कापून आणि टमाटे वगैरे, टमाटेसुद्धा टाकले नाही. टमाट्याने मिरचीने म्हटलं थोडी ॲसिडिटी होते, त्याच्यामुळे मी टमाटेसुद्धा टाकले नाही. आणि आज ऊन पडलेलं आहे, कालसुद्धा 2 वेळेस पाऊस आला आणि काल तर माझे ना 2 वेळेस कपडे ओले झाले. आणि आज लवकर टाकून दिले मग मी कपडे, सकाळचे टाकलेले आहे कपडे. तर संध्याकाळचे 5:45 झालेले, घरातले सर्व कामं झाले. 3 वाजता झोपली तर मला 4-4:30ला जाग आली. मग मी झाडू पोछा वगैरे संध्याकाळचं सर्व आवरून घेतलं. आणि कृष्ण आज उशिरा गेला ट्युशनला, आता चालला तो, त्याची 6ला क्लास आहे, 5:45 झाले, 15 मिनिटात पोचून जातो तो. तर चालला.
बाहेर उभा आहे तो. आणि 2-3 दिवसापासून काय होतं माहिती आहे का, पाऊस 2ला, 2-2:30ला पाऊस पडतो, तेव्हा मी ना काय घरात राहते. जेव्हा झोपते तेव्हा पाऊस यायला लागून जातो आणि मी गेटवरती कपडे टाकलेले राहतात. 2 दिवसापासून माझे लगातार कपडे भिजत आहे. बाकीचे कपडे जे गेटवरती टाकलेले राहतात ना, तर ते कपडे पूर्ण भिजून जात आहे 2 दिवसापासून. परत मी त्यांना पिळून तिकडे सुकलेले कपडे काढले, परत ते ओले कपडे काढले. 2 दिवसापासून लगातार माझ्याकडनं असंच होते आणि आता मी उद्या ती गलती करणार नाही आहे. <laughs> तर मी पहिले कपडे काढीन आणि मग झोपीन, कारण की ना या दिवसाचे कपडे सुकत नाही आहे आणि मशीनचे कपडे बरेच कोरडे होऊन जातात. गेला का नाही कृष्णा, मला त्यालाही बघावं लागतं. तो इथून ना कोणाच्या पण गाडीवरती जाऊन खोटेनगर स्टॉपपर्यंत तो कोणाच्या पण गाडीवरती जातो. तो जात नाही तोपर्यंत माझं म्हणजे ना <laughs> धगधग चालूच राहतं, टेन्शन येतं. तर भेटते का नाही बुवा गाडी असं. तर जाईन तो आता, गेला. बसून जातो तो, पहिले बसायचा नाही, हिम्मत करायचा. त्याला म्हटलं बेटा हिम्मत करायचं, कोणाला पण हात द्यायचा आणि पायी जाणं शक्य नाही आहे, थोडं लांब आहे तरी 1-1.5 किलोमीटर येऊन जातं ते इथून तो खोटेनगर स्टॉप. तर पायी जाणं काही शक्य नाही आहे, वेळ होऊन जातो, 15-20 मिनटं आपल्याला पायी जाण्यातच होऊन जातो. म्हटलं बेटा कोणाला पण हात द्यावायचा गाडीवाल्याला, तर इथून तर खोटेनगर स्टॉपपर्यंत तो चालला जातो आणि तिथून 10 रुपये देऊन चालला जातो ट्युशन क्लासमध्ये. तर चला एक राऊंड मारून येते मी. गुडिया राणीला खाली बोलवते, ती गेलेली वरती बॉल बॉल खेळायला. ती काय करते माहिती का, आमचं लक्ष नाही राहिलं ना तर पोर्चमध्ये पाणी साचलेलं राहतं, तर तिथं पाणी पाणी खेळत बसते आणि पूर्ण ओली होऊन खाली येते. काल पण तिने तसंच केलं, काल पूर्ण ओली झाली तर तिचं ते काही हात मी हलक्या हाताने झटकले गेले असतील ना, तर हे पूर्ण हात दुखवते ती. तर तिला आज लक्ष देते मी केव्हाची. तर कृष्णा म्हणत होता तर मम्मी खेळते म्हणे ती, पण तिला खाली उतरवते. आता दूधवाला येईल दूध घ्यायला. तर चला मी एक राऊंड मारून येते आणि मग बोलते. मारून आली आणि आज उशीर झाला, मैत्रिणा भेटल्या, गप्पा मारायला लागून गेलो आम्ही. 8 वाजून गेले, म्हणजे 7:45 झाले बुवा. तर स्वयंपाकमध्ये ना तर गुडिया राणीने काय केलं, भेळ करून घेतली, खाऊन घेतली आणि मटकीची भाजी इतकी मोठी पडलेली आहे, हे बघा. कृष्णाने जेवणच नाही केलं, त्यांनी मॅगी करून खाल्ली, दुपारी आला नाही, त्यांनी मटकीची भाजी बी खाल्ली नाही, पुरी बी खाल्ली नाही, काहीच खाल्लं नाही. आणि गुडियाने पण थोडीशीच तिची टिफिनमधून उरलेली होती तीच खाऊन घेतली. तर आता पाच सहा पुड्या पण पडलेल्या आहे, तर मला काही स्वयंपाक करायचा नाही आहे. आता ही मटकीची भाजी टाकून आम्ही पण भेळ, ती खाते ना तर आमचं पण खायचं मन झालं यांचं आणि माझं. आणि कृष्णा पण भेळ खाऊन घेईल आणि ज्याला भूक राहील त्यांनी चपाती आणि आमरस बी पडलेला आहे थोडासा, ते खाऊन घेतील. तर आता मी मस्त मटकी टाकून भेळ वगैरे गुडियानी जशी बनवली ना तशी कांदा टमाटा कापून आम्ही पण भेळ करतो आणि खातो. कृष्णा आलेला नाही अजून, पण मी ना मटकीची भाजी गरम करून ठेवली.
म्हटलं सकाळची भाजी आहे, खराब ना व्हायला पाहिजे बुवा, असं खराब झालेली नाही ती. फ्रीजमध्ये होती तर ती काढली, कढाईमध्ये गरम करून घेतली मी. हे बघा. आणि मी आल्या आल्या दोन आंबे खाल्ले, छोटे छोटे होते. आणि आणि जेवण आणि तिचं जेवण झालं. आता तिची भेळ झाली म्हणजे ना ती जेवण नाही खाणार. आमच्याकडे ह्या वेळेस ना एवढं जेवण नाही राहत, नॉर्मल असं चटर बटर दिलं का, थोडंफार दिलं का होऊन जातं. मुलांचं बी असं नाही आहे तर भाजीपोळीच पाहिजे बुवा. तर आमच्या घरी भाजीपोळी नाही बी राहिली तरी पण आमचे पोटं भरून जातं, <laughs> एवढं बरं आहे आमच्याकडे. आणि दूध गरम ठेवलं मी आता, गुडिया राणीने दूधसुद्धा गरम ठेवलेलं नव्हतं. आणि इथं आपल्या सकाळची पुऱ्या बनवल्या होत्या, त्याचं तेल पडलेलं आहे. म्हटलं सकाळी अजून काहीतरी बनवणार मुलांना, तर मग मी तेल राहू दिलं आहे, काही काढलं नाही, जास्त तेल होतं तर. आणि इकडे लसूण वगैरे, आंबे काढून ठेवले मी फ्रीजमधून थंडे व्हायला. आणि हे आंबे मुलं नाही तर मग आम्हीच खाणार. इतके छान, इतके गोड आंबे ना खूपच. आणि एक दोन आंबा, दोन तीन आंबे तर तेव्हा आम्ही तर दोन तीन आंबे तेव्हाच खाऊन जाता, खूप छोटे छोटे आहे ते. आणि मला आहे ना जेवणाच्या वेळेस आवडता, खूप आवडतं. जेवणाच्या वेळेस मला आंबा आवडतो. आणि मला असं चिरून नाही आवडत, मला चोखून आवडता, म्हणून मी छोटे छोटे आंबे आणता गुड्याला आणि मला. चिरून आंबे आवडत नाही आम्हाला. चिमणी बंद करते. तर अजून कृष्ण आलेला नाही आमचावाला. तर चला, आम्ही आता भेळ बनवलेली आहे. हे बघा, दोघी जणी खातोय. कृष्णाची वाट बघून आम्हाला 9:15 झालेले आणि त्याचा फोन आला आता, तो 10 वाजता येणार आहे. यांना घ्यायला जावं लागेल त्याला. तर हे म्हणे आपण खाऊन घेऊ. त्याच्यासाठी मी सर्व कांदे, टमाटे वगैरे सर्व काढून ठेवलेले आहे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.